नमस्कार बालमित्रांनो, सुप्रजाच्या कथामालामध्ये मी अश्विनी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे नवीन गोष्ट. गोष्ट आहे कोंबडीच्या पिल्लांची. ही गोष्ट कदाचित तुम्ही यूट्यूबवर या आधीच ऐकली असेल, पण ज्यांनी ऐकली नाही त्यांच्यासाठी ही नवीन गोष्ट. गोष्ट ऐका आणि ती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा. सुरू करूया गोष्ट. गोष्टीचं नाव आहे कोंबडीची पिल्लं. एका दुपारी दिनू रव्याचा लाडू खात खिडकीपाशी बसला होता. तेवढ्यात त्याला आवाज आला, कॉक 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 कॉक. दिनूनं खिडकीच्या बाहेर पाहिलं तर एक कोंबडी आणि तिची सहा पिल्लं पायांनी माती उकरून काही खायला मिळतंय का ते शोधत होत्या. दिनूनं त्याच्या रव्याच्या लाडवाचे काही कण खाली टाकून दिले. ते सगळे कण चिमणी कोंबडीच्या पिल्लांनी पटापट खाऊन टाकले. त्यांना तो लाड रव्याचा लाडू खूप आवडला. तुम्हाला आवडतो की नाही रव्याचा लाडू? मग कोंबडी आणि तिची पिल्लं घरी गेली. घरी गेल्यानंतर कोंबडीच्या पिल्लांनी आईला सांगितलं, ए आई आई, रव्याचा लाडू कर ना गं. दिनूनं केला, दिनू खात होता तो लाडू किती गोड होता, आम्हाला करून दे ना गं. कोंबडी म्हणाली, लाडू असा नाही बनत, त्याच्यासाठी सामान लागतं. कोंबडीची पिल्लं होती हुशार, कष्टाळू. ती म्हणाली, आम्हाला सांग काय आणायचं आहे, आम्ही आणून देऊ. आई म्हणाली, रव्याच्या लाडवासाठी रवा लागतो, साखर लागते, तूप लागतं, ते कोण आणणार? पिलं म्हणाली, आम्ही आणतो. मग सगळी पिलं वाण्याच्या दुकानात गेली. म्हणाली कशी, वाणी दादा वाणी दादा, साखर द्या मूठभर, रवा द्या पसाभर, सोबतीला द्या तूप, लाडू करू खूप खूप. वाण्याला या सगळ्याची मजा वाटली. त्यांनी सगळं सामान बांधून दिलं. कोंबडीची पिलं आली, आईला म्हणाली, हे बघ सामान, आता कर लाडू. आई म्हणाली, हे बघा, माझं आत्ता जरा काम आहे, मला बाहेर जायला लागेल, तुम्ही सामान ठेवा घरात, खेळा थोडा वेळ, माझं काम झालं की मी लाडू करेन. पिल्लं होती तुमच्याचसारखी खूप खूप शहाणी. ती म्हणाली, हो ठीक आहे, ओके. त्यांनी सामान घरात ठेवलं आणि ती खेळायला गेली. थोड्या वेळाने कोंबडीचं काम झालं, ती घरात आली, बघते तर काय, सामान घरात नव्हतं. पिलं खा खेळून बाहेरून आली, आईला म्हणाली, आई आई, झाले का गं लाडू? आई म्हणाली, सामान कुठे? पिलांनी बघितलं तर खरंच सामान नव्हतंच. झालं असं की एक उंदीर मामा आला आणि त्यांनी सगळा रवा खाऊन टाकला.
मुंग्याताई त्याच्या मैत्रिणीसोबत आली आणि सगळी साखर फस्त केली. मनीमाऊला आला तुपाचा वास. हा हा आ हा हा हा, तूप तूप, साजूक तूप, मस्त. आणि तिनं त्याचा सगळ्या तुपाचा चट्टा मट्टा केला. मग हे सगळं ल पिलांच्या लक्षात आल्यावर पिलं बिचारी उदास झाली. पण ती रडली नाही काही. म्हटलं ना, ती तुमच्याच सारखी खूप खूप शहाणी होती. मग ती पिलं पुन्हा वाण्याकडे गेली. वाण्यादादाला म्हणाले, वाणीदादा वाणीदादा, साखर रवा द्या प मूठभर, साखर द्या पसाभर, सोबतीला द्या तूप, लाडू करायचेत खूप खूप. वाणीदादांनी पुन्हा सगळं सामान दिलं. ते सगळं सामान घेऊन आले. त्यांनी पुन्हा घरात सगळं सामान ठेवलं. पण तो पुन्हा तसाच प्रकार झाला. उंदीर मामा येऊन रवा खाऊन गेला, मनी माऊ येऊन तूप खाऊन गेली, मुंग्या येऊन साखर खाऊन गेल्या. आता मात्र पिलांना या चोरांचा खूप खूप राग आला. त्यांनी ठरवलं, या चोरांना चांगली अद्दल घडवायची. कशी घडवायची बघा, पिलं होतीच हुशार. त्यांनी आण ते वाणीदादाकडे गेले. वाणीदादाला म्हणाले, वाणीदादा वाणीदादा, मीठ द्या मूठभर, चुना द्या मू मीठ द्या मूठभर, <clears throat> रांगोळी द्या बसाभर, सोबतीला द्या चुना, अद्दल घडवू चोरांना. वाणीदादाला हे ऐकून सुद्धा मजा वाटली. त्यांनी सगळं सामान दिलं. ते सगळं सामान घेऊन पिलंनी घरात ठेवलं आणि पिलं सगळी बसली आजूबाजूला लपून घरातच. उंदीर मामा आला आणि रवा समजून रांगोळी खायला लागला. कच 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 कच, थू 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 थू, हे काय असं म्हणून उंदीर मामा पळून गेला. मुंगेताई आल्या, साखर समजून मीठ खायला लागल्या. छी छी छी, खारट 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 असं म्हणून मुंग्या पळून गेल्या. मनीमाऊ आली, वास वगैरे न घेताच तूप समजून चुना खायला लागली. आई ग आई ग, तोंड भाजलं तोंड भाजलं असं म्हणून मनीमाऊ पळून गेली. सगळ्या पिलांना खूप खूप मज्जा आली. कशी अद्दल घडली चोरांना असं म्हणाली आणि पिलं पुन्हा वाण्याकडे जाऊन वाण्याकडून सामान घेऊन आली. साखर, रवा, तूप. आणि मग कोंबडीने खरोखरच लाडू केले, खूप लाडू केले. पिलांनी ते लाडू पोटभर खाल्ले. पिलं म्हणाली, आई आई, दिनूनेचा लाडू असाच होता, किती गोड, किती छान झालेत लाडू, आम्हाला लाडू खूप खूप आवडले. आणि मग पिलांनी पोटभर लाडू खाल्ले. अशी होती ही कोंबडीच्या शहाण्या शहाण्या पिल्लांची गोष्ट. ही तुम्हाला गोष्ट कशी वाटली?